कोहलीच्या उर्वरित आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत हे तीन रेकॉर्ड मोडणे कोहलीसाठी अशक्य. तर कोणते तीन रेकॉर्ड मोडणे कोहलीसाठी आता अशक्य असणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. क्रिकेटच्या इतिहासात अनेक नवीन रेकॉर्ड बनतात, तर अनेक जुने रेकॉर्ड तुटतात. तत्पूर्वी विराट कोहली हा आधुनिक क्रिकेटमधील अशा क्रिकेट खेळाडूपैकी एक आहे जो सातत्याने नवनवीन रेकॉर्ड रचत आहे. एकदिवसीय क्रिकेटमध्ये कोहलीने सर्वाधिक पन्नास शतकांचा टप्पा पूर्ण केला आहे. कोहली एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतक झळकावणारा जगातील एकमेव खेळाडू आहे, पण काही रेकॉर्ड्स मोडणे कोहलीसाठी अशक्य असणार आहे. तर पहिले रेकॉर्ड आहे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा. विराट कोहलीने दोन हजार आठमध्ये भारतासाठी पदार्पण केलं होतं. गेल्या सोळा वर्षात त्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय संघाचे प्रतिनिधित्व करणार करताना एक एकूण पाचशे तेहतीस सामने खेळले आहेत. आतापर्यंत त्याने एकदिवसीय क्रिकेटमध्ये तेरा हजार नऊशे सहा धावा केल्या आहेत. कसोटी सामन्यात आठ हजार चारशे चौसष्ट चौऱ्याऐंशी धावा के आणि टी ट्वेंटी सामन्यात चार हजार एकशे अठ्ठ्याऐंशी धावा केल्या आहेत. याच्या नावावर सध्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकूण सव्वीस हजार नऊशे बेचाळीस धावा आहेत. पण आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करण्याच्या आधी सचिन तेंडुलकर अव्वल क्रमांकावर आहे. त्याने त्याच्या कारकिर्दीत चौतीस हजार तीनशे सत्तावन्न धावा केल्या आहेत. सध्या कोहली पस्तीस वर्षाचा आहे. नवी टीम इंडिया तयार करण्यासाठी ज्या प्रकारे प्रयत्न केले जात आहेत, त्यावरून तो जास्त काळ आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळेल असे अशक्य आहे. तर दुसरे रेकॉर्ड आहे कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतके. कोहलीने दोन हजार अकरामध्ये कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. तो क्रिकेटच्या महान फलंदाजापैकी एक आहे, परंतु त्याचा कसोटी रेकॉर्ड खास नाही. आतापर्यंत त्याने एकशे तेरा कसोटी सामन्यामध्ये एकूण आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस धावा केल्या आहेत, ज्यामध्ये त्याच्या नावावर एकोणतीस शतके आहेत. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा शतके सचिन सचिन तेंडुलकरच्या नावावर आहेत. त्याच्या नावावर एकावन्न शतके आहेत. कोहलीने गेल्या चार वर्षात केवळ दोन कसोटी शतके झळकावले आहेत. तेंडुलकरला मागे टाकण्यासाठी त्यांना अजून तेवीस शतके झळकावायचे आहेत. तर तिसरा आहे सर्वाधिक षटकार. कोहलीची खेळण्याची शैली पॉवर हिट हिटिंगवर जास्त अवलंबून नसून तो टायमिंगसोबत खेळण्यावर विश्वास ठेवतो. रोहित शर्माच्या नैसर्गिक फलंदाजीच्या शैलीमध्ये पॉवर हिटिंगचा समावेश असल्याने तो आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक सातशे वीस षटकार मारण्याचा रेकॉर्ड आपल्या नावावर करू शकला आहे. कोहलीच्या नावावर सध्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये केवळ तीनशे एक षटकार आहेत. तर हे तीन रेकॉर्ड आहेत विराट कोहली मोडू शकणार नाही.